परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आनंदाची एक बातमी आली. केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजजी चौहान यांनी एक ट्विट केलं आणि परभणी जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे दहा कोटीचा पीक विमा परतावा मिळणार असं सांगितलं. शेतकरी आनंदित आहेत, पीक विमा मिळणार हे कळत आहे, पण नेमका कोणाला मिळणार, कधीचा मिळणार याबाबत संभ्रम आहे. ते दूर करण्यासाठी हा व्हिडिओ पीक विमा चळवळीतील सर्व टीम बनवत आहे. नंबर एक, हा खरीप दोन हजार एकवीस सोयाबीनचा प्रलंबित पीक विमा आहे. हा पीक विमा परभणी जिल्ह्यातील बावन्न पैकी सदोतीस महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. याचे एक मोठा इतिहास आणि संघर्ष आहे. दोन हजार एकवीस मध्ये आपण सर्वांनी सोयाबीन पेरलं, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर आपण तक्रारी केल्या. तक्रारी केल्याच्या अगोदर एक हंगामातील प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाल्यामुळं पीक विमा कंपनीने सरसकट पंचवीस टक्के अग्रिम द्यावा असा आदेश मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी काढला, पण दुर्दैवानं कंपनीने तो नाकारला. त्यानंतर ज्या वैयक्तिक तक्रारी केल्या होत्या शेतकऱ्यांनी, मग त्या कदाचित पीक उभा असताना केल्या होत्या, काही तक्रारी पीक कापल्यानंतर केल्या होत्या. या सर्व बाबत एकूण विमाधारक क्षेत्राच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त तक्रारी आल्यामुळं सॅम्पल सर्वे झाले आणि या सॅम्पल सर्वेमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान नोंद झाली, पण दुर्दैवानं कंपनी तेही पैसे देत नव्हती. तेव्हा सगळ्या शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या प्रतिनिधींचं प्रतिकात्मक अपहरण करावं लागलं, त्यांना डांबावं लागलं. तेव्हा त्यांनी ते साधारणतः दोनशे ऐंशी तीनशे ऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना वर्ग केले. पण त्या तक्रारी करत असताना माहितीच्या अभावामुळं किंवा साहित्याच्या अभावामुळं किंवा त्या काळातला असताना पाणी जास्त प्रमाणात साचल्यामुळं, पुराची परिस्थितीमुळं बरेच शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रारी ऑफलाईन किंवा ऑनलाईन केलेल्या नव्हत्या. त्या शेतकऱ्यांना मात्र एकही रुपया पीक विमा परतावा मिळाला नव्हता, जेव्हा की त्यांच्या शेतातलं सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात खराब झालं होतं. अशा परिस्थितीत नंतर पीक कापणी प्रयोग आले. पीक कापणी प्रयोग कशासाठी, तर त्या महसूल मंडळाचं सरासरी उत्पादन ठरवण्यासाठी. ते उत्पादन ठरवत असताना परभणी जिल्ह्यातल्या बावन्न पैकी जवळपास पन्नास महसूल मंडळात उंबरठा उत्पन्नापेक्षा सरासरी उत्पन्न खूप कमी आलं आणि उंबरठा उत्पन्नापेक्षा सरासरी उत्पन्न कमी उत्पादन कमी आल्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागतील यासाठी दुष्ट हेतून रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीने पीक कापणी प्रयोगावर आक्षेप घेतले आणि आम्हाला हे कमी आलेले उत्पादन मान्य नाही असं सांगितलं.
ते उत्पादनाच्या आक्षेपाच्या अनुषंगानं जिल्हा स्तरावर सुनावणी झाली, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर कंपनीनं राज्यस्तरावर अपील केलं, त्या ठिकाणी सुनावणी झाली, त्याही ठिकाणी शेतकरी चळवळीनं पाठपुरावा केल्यामुळे निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. मग कंपनीला असं वाटलं की आता हे शेतकरी पुढे खेटू शकणार नाहीत, म्हणून कंपनीनं दिल्लीमध्ये अपील केलं. दिल्लीमध्ये अपील केलं असताना सुद्धा काही तांत्रिक बाबी केल्या. मुळात हे प्रकरण एसजीआरसी समोर सुनावणीला गेलं पाहिजे, तर त्याऐवजी एसटीएससी समोर गेलं. केंद्र म्हणतंय, केंद्रातले अधिकारी म्हणतात एसटीएससी समोर सुनावणी करून निकाल द्या, राज्यातले अधिकारी म्हणतात एसजीआरसी आणि एसटीएससी एकच आहे, त्यामुळे निकाल लागत नव्हता. प्रलंबित साधारण दोन महिने राहिले. दिल्ली, मुंबई, पुण्याला शेतकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला चकरा माराव्या लागल्या, किमान तीन तीन चार चार चकरा झाल्या. बऱ्याच वेळेस आर्थिक टंचाई, खिशात पैसे नसताना चकरा मारायची वेळ आली. कोणीतरी मग शेतकरी एखादा चार पैसेवाला एक यायचा, त्यांनी चार पैसे खर्च करायचे, अशी संघर्ष सुरू झाला. दिल्लीमध्ये पीएमएफबीवायचे सीईओ चव्हाण, रितेश चव्हाण यांना भेटण्यासाठी मग मधल्या काळात तत्कालीन केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय भागवत कराड साहेबांनी मदत केली. कृषी मंत्रालयात तेव्हा मी तत्कालीन आयुक्त सुनील कुमार यांची भेट घेतली, रितेश चव्हाण यांची भेट घेतली. या दोन दोन तीन दिवस भेटी झाल्या. तत्कालीन कृषी मंत्री माननीय तोमर यांची पण आम्ही भेट घेतली, पण प्रकरण सॉर्ट आउट होत नव्हतं. एका टेबलहून फाईल दुसऱ्या टेबलला जायला महिना महिना दोन दोन चक्रा लावा लागायच्या. अशा परिस्थितीत सर्व स्तरावर पाठपुरावा सुरू होता. शेतकरी चळवळ थकली नाही. आणि आनंदाची बाब अशी की मागच्या दोन तीन दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजजी चौहान परळीला जात असताना पेठशिवणी येथे चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी त्यांची गाडीला झेंडे दाखवून रोखवलं आणि त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी तत्काळ तो फोन लावला आणि पुन्हा हे केंद्राच्या एस टी एस सी समोर प्रकरण सुनावणीला गेलं आणि सुनावणीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल लागला आणि साधारणतः दोनशे एकशे नव्वद ते दोनशे दहा कोटी रुपये दोन लाख शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग सुरू झाला. आता याच्यात काही थोड्या बाबी आहेत त्या मी एक्सप्लेन करीन, पण तत्पूर्वी हे सगळं होताना मला एकच सांगायचंय की रिलायन्स जनरल इन्शुरन्स सारख्या अजगराच्या घशात गेलेले शेतकऱ्यांचे दोन हजार एकवीसचे एकशे नव्वद दोनशे कोटी काढणं एवढं सोपं नव्हतं, पण चळवळीने संघटितरित्या सर्व स्तरावर सतत पाठपुरावा केल्यामुळं हे आपल्या दृष्टिक्षेपात पैसे आले. हे करताना हे पीक कापणी प्रयोग पारदर्शक करून घेण्यासाठी त्या त्या महसूल मंडळातले जे शेतकरी आले, कार्यकर्ते आले, त्यांचे खूप आभार व्यक्त करावेत. कारण काही पीक कापणी प्रयोगाला पाचशे लोक आले, काहीला हजार लोक आले, काहीने खूप मेहनत घेतली. त्याच्यात पेठशिवणी महसूल मंडळ असेल, राजूर महसूल मंडळ असेल किंवा अन्य कोणते मंडळ असेल, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.
आणि आता ह्या डिस्प्यूटचे सोल्युशन करण्यासाठी चळवळीतल्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. प्रशासनानं खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली. तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय आंचल गोयल मॅडम ह्या खूप पॉझिटिव्ह होत्या. तत्कालीन जिल्हा परिषदेचे सीओ टाकसाळे साहेब यांची पण मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं. आणि पुढच्या काळात पाठपुराव्यासाठी माननीय कराड साहेब असतील, खासदार डॉक्टर अनिल बोंडे असतील, यांचंही सहकार्य झालं. आयुक्त कार्यालयातील सुनील आवटे साहेब, दिल्लीचे सुनील कुमार या सर्वांच्या सहकार्याने आपले पैसे मिळत आहेत. हे मिळत असताना जिल्ह्यातल्या सदोतीस महसूल मंडळाला मिळत आहेत. त्या मंडळाचं नाव घेण्याच्या अगोदर पीक विमा चळवळीचे कार्यकर्ते, शेतकरी, प्रशासकीय अधिकारी, राजकीय क्षेत्रातली मदत केलेले नेते आणि शेवटी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजजी चौहान यांचा आपण आभार व्यक्त करू. ज्या महसूल मंडळाला पैसे मिळणार आहेत त्याचे मी नाव वाचतो. त्यात गंगाखेड तालुक्यातील गंगा पाची महसूल मंडळ, मग धारासूर, महातपुरी, माखणी, पिंपळदरी, राणी सावरगाव, गंगाखेड. पालम तालुक्यातील पालम, पेठशिवनी, चाटोरी, रावराजूर आणि बनवस. सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ महसूल मंडळ, आवलगाव, वडगाव आणि शेळगाव. पूर्णा तालुक्यातील लिमला, ताडकळस, कातनेश्वर, कावलगाव, चुडावा आणि पूर्णा महसूल मंडळ. तर परभणी तालुक्यातील परभणी ग्रामीण, परभणी शहर, दैठणा, शिंगणापूर, जाम, पिंगळी, टाकळी कुंभकर्ण, झरी आणि पेडगाव हे नऊही महसूल मंडळ. तर जिंतूर तालुक्यात वाघी, आडगाव, बामणी, बोरी, चारठाणा, दुधगाव, जिंतूर आणि सावंगी म्हाळसा असे एकूण सदोतीस महसूल मंडळ आहेत. या महसूल मंडळात शेतकऱ्यांना हे प्रलंबित पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. हे पैसे मिळताना ज्या शेतकऱ्यांना तक्रारीच्या आधारावर पैसे मिळाले होते, उदाहरणार्थ आमचं धारासूर महातपुरी महसूल मंडळ आहे, या ठिकाणी बारा हजार तीनशे पैसे शेतकऱ्यांना सरसकट मिळाले होते. आता पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर त्या ठिकाणी साधारणतः अठ्ठावीस ते एकोणतीस हजार रुपये बसण्याची शक्यता आहे. मग ज्यांनी तक्रार केली नव्हती त्यांना अठ्ठावीस ते एकोणतीस हजार प्रति हेक्टर मिळतील, पण ज्यांनी तक्रार केली आणि त्याला बारा हजार तीनशे मिळाले होते त्यांना साधारणतः अठ्ठावीस हजार मधून बारा हजार तीनशे मायनस होऊन साधारणतः सोळा सतरा हजार रुपये मिळतील. असंच सर्व महसूल मंडळाचं आहे. त्यामुळं काही शेतकऱ्यांना रकमा मोठ्या येतील, काही शेतकऱ्यांना रकमा छोट्या येतील. ज्यांना छोट्या आल्या होत्या त्यांना वैयक्तिक तक्रारीच्या आधारावर, सॅम्पल सर्वेच्या आधारावर ते पैसे मिळालेले होते म्हणून त्या कमी आहेत. आणि या सदोतीस महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त अन्य महसूल मंडळ जे सेलू तालुक्यातील अन्य असतील त्यांना पूर्वी पैसे मिळाले असावेत म्हणून ते त्यांना येण्याची शक्यता नाहीये. पुन्हा एकदा सर्व शेतकरी चळवळीचं अभिनंदन. संघटित शेतकरी अजगराच्या घशात घातलेले पैसे वापस काढत असताना अजगराचे दाते पाडू शकतो हे परभणी जिल्ह्यानं सिद्ध केलंय. शेतकरी चळवळीचं अभिनंदन, शेतकरी एकजुटीचा विजय आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. ह्या विषयात अजून काही अडचणी आल्यास, अजगराने कुठं हात मारायचा प्रयत्न केला तर आपल्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून त्या अजगरांचं तोंड ठेचावं लागेल. आता हिंमत करणार नाही अजगर, पण काही अडचण आली तर आपल्याला संघटितरित्या प्रयत्न करावा लागेल. एका महिन्याच्या आत पैसे आपल्या पदरात पाडून घ्यावं लागतील. धन्यवाद.